नमस्ते, सुप्रभात. आज सकाळी सकाळी पुण्याहून आलेलो आहे आम्ही. सूर्य पण उगवलेला नाही इकडे. इकडून घ्यायचं ना रे, इकडून ना, इकडून जायचं ना आपल्याला पुढे.
रस्ते घेतले का मला बघ. नाही करत नाही कुठे
चंद्र मस्त मावळतोय. तर पुढच्या रस्त्याला गेलो ना मग घेते चंद्राचं शूटिंग. स्वच्छ सुंदर शांत सुंदर खारघर. मॉर्निंग राईडच झाली नाही का खारघरची, साडेसहा वाजताची. आता वाजले सिक्स थर्टी.
ते उडवलं आणि ते मध्ये ते होतं ते मध्ये ते मंदिर होतं ते काढलं तरी बरं का.
काय कुत्रे बघा, या एरियात ना खूप कुत्रे आणून सोडतात लोक. बघितले पाच सहा कुत्रे.
आपण काय बिल्डिंग बनवली.
अश्वमेध यज्ञाचं पण लागलंय. हे बघा चंद्र किती छान दिसतोय. पश्चिम क्षितिजावर चंद्र मावळतोय. ते आपण कालच्या व्हिडिओमध्ये तिकडे ऑफिसला जाताना सरळ गेलो होतो ना कालच्या व्हिडिओमध्ये. आता घराकडे जातोय. चंद्राचं तर सौंदर्य अप्रतिम. सूर्य अजून उगवलेला नाही. कधी कधी खारघर नाशिकसारखं वाटतं. आणि ते कुत्रे जास्त सोडले ते बघ, किती कुत्रे आहेत बघा. जिकडे बघावं तिकडे कुत्रा पडला आहे. हे इथे पण चंद्रमा बघा.